नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी चौकोन हे प्रकरण घेऊन आलेलो आहोत. आज आपलं पहिलं लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चर्समध्ये आपण सरावसंच 37 बघणार आहे. जर तुम्हाला चौकोन म्हणजे काय किंवा चौकोनाशी रिलेटेड असणारी माहिती हवी असेल तर त्याचा व्हिडिओ आपण कालच अपलोड केलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्याच पद्धतीने इयत्ता सहावीचे बाकीचेही लेसन्स म्हणजे प्रकरण अपलोड केलेले आहेत आपण आणि ते तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग बघूया सरावसंच 37 मधला पहिला प्रश्न काय आहे. तर बघा या ठिकाणी खालील आकृत्यांचे निरीक्षण करा व त्यांची नावे लिहा. ठीक आहे, आता बघा पहिली जी आकृती दिलेली आहे ती बघा, पण आकृतीचे निरीक्षण करायचं म्हणजे काय करायचं तर त्याचे कोन किती आहेत, बाजू किती आहेत हे लक्षात घ्यायचं आणि ते जर लक्षात घेतलं तर ती आकृती कोणती आहे हे आपल्याला लक्षात येतं. तर या ठिकाणी बघा आकृती बघितली तर या ठिकाणी बघा बाजू किती आहेत आपल्याला 1 2 3 4 आणि 5 बाजू आहेत. म्हणून या आकृतीला आपण काय म्हणणार आहे तर पंचकोन असं म्हणणार आहे. काय म्हणणार आहे आपण? पंचकोन. ठीक आहे, दुसरी आकृती आहे बघा, दुसऱ्या आकृतीचं जर ऑब्झर्वेशन केलं किंवा तुम्ही कोन जरी मोजले तरी चालतात. इथले कोन बघा 1 2 3 4 आणि 5 कोन आहेत, त्यामुळे या आकृतीला आपण पंचकोन असं म्हणणार आहे. ही जर आकृती बघितली तर इथं बघा 1 2 3 4 5 आणि 6 आहेत, त्यामुळे याला म्हणणार आहे आपण षटकोन. षट म्हणजे काय तर 6 बाजू असलेला किंवा 6 कोन असलेला जो बहुभुजाकृती म्हणतो आपण त्याला, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर षटकोन असं म्हणणार आहे. ठीक आहे, पुढच्या आकृती बघितली तर यामध्ये बघा बाजू किंवा कोन मोजा 1 2 3 4 5 6 आणि 7 बाजू आहेत कोन, बरोबर आहे. 7 कोन आहेत म्हणजेच याला काय म्हणणार आहे आपण सप्तकोन. काय म्हणणार आहे? सप्तकोन असं म्हणणार आहे. ठीक आहे, आता शेवटची आणि चौथी आकृती बघूया. त्यामधले कोन मोजले तर इथं बघा 1 2 3 4 5 6 7 आणि 8 आहेत, त्यामुळे याला आपण अष्टकोन म्हणणार आहे. अष्ट म्हणजे 8, 8 कोन असणारी आकृती म्हणजेच काय आलंय त्याला अष्टकोन असं म्हणणार आहे. आजचा व्हिडिओ छोटाच होता त्यामुळे या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये ज्यामध्ये आपण सरावसंच 37 बघणार आहोत. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. Thank you.